नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट संक्रांतीचं गिफ्ट या ठिकाणी सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तीन हजार रुपये सर सरकार या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. तीन हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने ह्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, नऊ हजार रुपये पण तुम्हाला मिळणार आहेत. नऊ हजार रुपये पण महिलांना ह्या ठिकाणी आता त्या ठिकाणी मिळणार आहेत, असा निर्णय सरकारने ह्या ठिकाणी घेतलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. तीन हजार रुपये, नऊ हजार रुपये जे आहेत त्याचं ह्या ठिकाणी वाटप आता सुरू होणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. संक्रांतीचं गिफ्ट या ठिकाणी सरकार, तर त्याची संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अतिशय दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती, दमदार अपडेट असणार आहे. तीन हजार रुपये वाटप, नऊ हजार रुपये वाटपाच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. चला तर मग थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती समजून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. तर बघा, जानेवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते पण आता सुरुवात होणार आहे तुम्हाला वाटप करायला. त्यासोबतच संक्रांतीचं गिफ्ट देण्याचा निर्णय पण ह्या ठिकाणी सरकारने घेतला आहे. मोठा निर्णय सरकारने ह्या ठिकाणी योजनेच्या बाबतीत घेतलेला आहे, तो पण आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, आत्तापर्यंत सर्व महिलांना डिसेंबरचे पैसे आलेले आहेत. डिसेंबरच्या महिन्याचे पैसे सर्व महिलांना आलेले आहेत. कोणकोणत्या महिलांना डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. ज्यांना आले त्यांनी हो म्हणून लिहून पाठवायचे, ज्यांना पैसे आले त्यांनी हो म्हणून लिहून पाठवा आणि त्यासोबतच किती रुपये तुम्हाला आले ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तर बघा, आता सर्वात मोठा निर्णय ह्या ठिकाणी योजनेबाबत घेतलेला आहे. सर्वात मोठा निर्णय, दमदार अपडेट, अतिशय दमदार अपडेट असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, दमदार अपडेट लगेच सुरुवात करूया. गेल्या वर्षाचा शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. बघा, गेल्या वर्षीच्या शेवटी म्हणजेच आता दोन हजार पंचवीस त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या शेवटी म्हणजे जर आपण पाहिलं तर डिसेंबरमध्ये चोवीस डिसेंबरपासून तुम्हाला पैसे वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. चोवीस डिसेंबरपासून म्हणजेच गेल्या वर्षीच्या शेवटी त्या ठिकाणी सहावा हप्ता जो आहे तो पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना या योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. बघा, पुढील हप्ता जानेवारीच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतात. सातवा हप्ता कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सातवा हप्ता लिहून पाठवा.
सातवा हप्ता कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट सातवा सातवा हप्ता त्या ठिकाणी लिहून मला पाठवायचा आहे. तर बघा, आता पुढे अपडेट आपण पाहत आहोत. संक्रांतीचा अतिशय दमदार गिफ्ट आहे तुम्हाला, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय दमदार अपडेट आता आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. बघा, तर बघा, महत्त्वाचे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली. बघा, नवीन माहिती समोर आली आहे. नवीन माहिती, अतिशय नवीन माहिती. यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये आणि नऊ हजार रुपये मिळणार आहेत. कोणकोणत्या महिलांना नऊ हजार रुपये तीन हजार रुपये पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. तुम्हाला नऊ हजार रुपये तीन हजार रुपये पाहिजेत, कोणकोणत्या महिलांना पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून लिहून पाठवायचे आहे. ठीक आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेबाबत अतिशय दमदार अपडेट बोलायचं झालं तर ही गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये आता सध्या मिळतात. एकवीसशे रुपये पण तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. एकवीसशे रुपये पण भेटणार आहेत बरं, एकवीसशे रुपये पण तुम्हाला भेटणार आहेत. ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दमदार अपडेट आहे तुम्हाला. संक्रांतीचं गिफ्ट, आत्ताच आपण संक्रांतीच्या गिफ्ट संदर्भाचे दमदार अपडेट पाहूया. बघा, दमदार अपडेट संक्रांतीचं गिफ्ट. जुलै महिन्यापासून या योजनेचे पैसे जमा होत असून आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत सहा महिन्यांचे पैसे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या सहा महिन्यांचे नऊ हजार रुपये. बघा, सहा महिन्यांचे नऊ हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. नऊ हजार रुपये आलेले आहेत ना तुम्हाला? ज्या ज्या महिलांना नऊ हजार रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नऊ हजार रुपये लिहून पाठवा. आता बघा, तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसात, यामध्ये तुम्हाला संपूर्ण द अतिशय दमदार अपडेट आता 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 या ठिकाणी पाहतो बरं का. आताच आपण दमदार अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. बघा, संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला आता दिलं जाणार आहे. काय गिफ्ट आहे तर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे आणि याच सणाचे औचित्य साधून फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये देणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. बघा, काय म्हटलं या ठिकाणी, फडणवीस सरकार संक्रांतीचा मकर संक्रांतीचा औचित्य साधून या ठिकाणी पंधराशे रुपये. आता पंधराशे रुपयेच म्हणतायत, मग तुम्ही म्हणाल तीन हजार रुपये कसे मिळणार? तर बघा, काही महिलांना डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत, डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत, त्या महिलांना डिसेंबरचे पंधराशे आणि पंधराशे रुपये जानेवारीचे असे तीन हजार रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. असे तीन हजार रुपये ह्या ठिकाणी सरकार तुम्हाला देणार आहे. त्यासोबतच काही महिलांना पहिले पैसे आले नाहीत त्या महिलांना नऊ हजार रुपये येतील. नऊ हजार रुपये पण ह्या ठिकाणी भेटणार आहेत. त्यामुळे अतिशय दमदार अपडेट असणार आहे सर्व महिलांसाठी. तीन हजार रुपये, नऊ हजार रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून मला लिहून पाठवा. आता बघा, यामध्ये असे झाल्यास लाडक्या बहिणींसाठी ही मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. बघा, मोठी भेट मकर संक्रांतीची असणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी भेट आहे. मोठी भेट आहे की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघा, एकवीसशे रुपये पण भेटणार आहे तुम्हाला. कधीपासून भेटतील तर एकवीसशे रुपयांचा लाभ कधीपासून मिळणार ते पण आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात महायुतीने मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आले तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये हप्ता देऊ अशी ग्वाही महायुतीने दिली होती. बघा, एकवीसशे रुपये हप्ता देऊ अशी त्या ठिकाणी ग्वाही दिलेली होती. तर त्यानुसार आता तुम्हाला एकवीसशे रुपये पण मिळणार आहे. त्यामुळे आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार हा मोठा प्रश्न विचारण्यात येतोय. भरपूर महिला विचारतायत प्रश्न, एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार. दरम्यान स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या नव्या वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळू शकतो असं संकेत दिलेले आहे. बघा, एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे तो पण तुम्हाला मिळणार आहे. एकवीसशे रुपये पण सर्व महिलांना भेटणार आहेत. आणि ते कधी तर अर्थसंकल्पाच्या नंतर. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल आणि यासाठी निधीची तरतूद करून त्यानंतर या योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो असे संकेत सरकारकडून मिळत आहेत. तर बघा, एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत, एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळायला पाहिजेत असं वाटतंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. कारण रक्कम वाढ आहे. बघा, पंधराशे रुपयांची रक्कम, त्यावर तुम्हाला सरळ सरळ सहाशे रुपयांची वाढ होणार आहे. सहाशे रुपयांची वाढ म्हणजेच एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपयांची रक्कम ह्या ठिकाणी मिळणार आहे. कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये त्या ठिकाणी पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. किंवा तुम्हाला वाटतंय रक्कम वाढ झाली पाहिजे तर रक्कम वाढ पण तुम्ही लिहून पाठवायचं आहे. रक्कम वाढ झाली पाहिजे, रक्कम वाढ लिहून पाठवायचं सर्व महिलांनी. बघा, अतिशय दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. तीन हजार रुपयांच्या संदर्भातची पण माहिती आपण पाहिलेली आहे. तीन हजार रुपयांच्या संदर्भात माहिती पाहिली, नऊ हजार रुपयांच्या संदर्भात पण माहिती पाहिली आणि एकवीसशे रुपयांच्या संदर्भातची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय दमदार होता, अतिशय दमदार माहिती आपण पाहिली आहे. त्यामुळे सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.